आपण पाहत आहात Satyadarshan News.
अक्कलकोटमध्ये प्रणिती शिंदेंना मतदारांकडून लीड नव्हे, वन साईडची अपेक्षा. सोलापूर राखीव लोकसभा मतदारसंघातील इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी शुक्रवारी आपल्या अक्कलकोट दौऱ्याला सुरुवात केली. प्रारंभी त्या श्री स्वामी समर्थांचे त्यांनी दर्शन घेऊन मंदिरात श- पूजा केली. यावेळी सोबत माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, तालुका अध्यक्ष शंकर म्हेत्रे, शीतल म्हेत्रे, प्रथमेश म्हेत्रे, मनोज येलगुलवार यांच्यासह इतर मान्यवर मोठ्या संख्येने सोबत आहेत. दरम्यान अक्कलकोट तालुक्यातील गावोगावी उमेदवार प्रणिती शिंदे तसेच म्हेत्रे परिवारावर ग्रामस्थांनी जेसीबीतून पुष्प वर्षाव करत जंगी स्वागत केले. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या शब्दात एवढी ताकद आहे की कोणतेही आव्हान उचलण्यासाठी एक प्रकारची ताकद यामुळे मिळते. नक्कीच स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने अक्कलकोटसह सोलापूर लोकसभेतील जनतेची सेवा करण्याची संधी द्या, असे आवाहन उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केले. मतदार मतदाराकडून लीड नव्हे, वन साईडची अपेक्षा प्रणिती शिंदे यांनी केले.
आश्वासन नाही देत, शब्द देते आणि आतापर्यंत मी जो शब्द दिलाय तो पाळलाय. फक्त मी तुम्हाला विनंती करते की लोकशाही वाचवण्यासाठी, देश वाचवण्यासाठी, शेतकऱ्यांना हमीभाव मिळण्यासाठी, चारा छावणी मिळण्यासाठी, दुधाचा दर मिळण्यासाठी, पीक विमा मिळण्यासाठी आणि युवकांना रोजगार मिळण्यासाठी, महागाई कमी होण्यासाठी काँग्रेसची गरज या देशाला आहे आणि तुम्हाला आहे. आणि तुम्ही दोन्ही दिवस बघितले, तुम्ही हुशार आहात माझ्यापेक्षा. तुम्ही काँग्रेस असताना पण बघितलं आणि बीजेपी असताना पण बघितलं. मनावर हात ठेवून मला सांगा की काँग्रेस असताना कामं व्हायची.
अन्यायी सरकारला तडीपार करण्यासाठी प्रणितीताई शिंदे यांना अक्कलकोट तालुक्यातून जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून देण्याची ग्वाही माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी के- दिली.
ಇಡ್ಲಿಕತ್ತಾರ. ಮತ್ ನಮ್ಮ ಮಹಾ ಮಹಾವಿಕಾಸ್ ಆಘಾಡಿ ಟಿಕೆಟ್ ಯಾರಿಗೆ ಯಾರಿಗೆ ಜಾಹೀರ್ ಮಾಡ್ತಾರೆ, ದಿವಸ ಇಡೀ ನೋಟಿಸ್ ಕೊಡ್ತಾರ. ಅದು ಭಯಂಕರ ಅನ್ಯಾಯಕಾರಕ ಸರ್ಕಾರ ನಡೆದ ಇದೆಲ್ಲ. ಕೆಲಸ ಯಾರು ಮಾಡೋದಿಲ್ಲ, ಬರೀ ಜಾಹೀರಾತು ಮಾಡೋದು, ವಾಟ್ಸಪ್ ಬಿಡೋದು. ಈ ನವೀನ್ ಹುಡುಗರಿಗೆಲ್ಲ ಒಂದು ಅವರು ತಲಿ ಬಿಡಸೆ ಕೆಲಸ ಅವ್ರು ಮಾಡಕತ್ತಾರ ಅವ್ರು. ಅದಕ್ಕೆ ಇದಕ್ಕೆ ಎಲ್ಲಿ ನಮ್ಗೆ ಚಲೋ ಉತ್ತರ ಕೊಡ್ಬೇಕಾಗ್ಯದ. ಅದು ಉತ್ತರ ಕೊಡೋ ಸಂಧಿ ಬಂದದ ಇವತ್ತು.